नमस्कार मित्रांनो, मी Rohan Bhosale. स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Prem Kavya. आणि मित्रांनो, प्रेम काव्याचा season २ आज आलेला आहे आणि त्याचा पहिला एपिसोड आहे. सीझन वनला तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिलात आणि मला आशा आहे की सीझन टूला देखील तुम्ही खूप छान प्रतिसाद द्याल. आणि खूप वेळ झाला त्यासाठी सर्वांना सॉरी. आणि सीझन टूची पहिली कविता आपल्याला आलेली आहे पूजा सुशील जाधव यांची घनसोलीवरून आणि त्याचं शीर्षक आहे Prem Kavya. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण कवितेला सुरुवात करूया. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कविता जर आवडली तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि कवितेला लाईक देखील करा, शेअर देखील करा. आणि तुमच्याही काही कविता कथा असतील तर मला नक्कीच मेल किंवा मेसेज करा, मी नक्कीच तुमच्या नावासहित ते प्रदर्शित करेल आपल्या चॅनलवरती. तर चला मित्रांनो, आपण कवितेला सुरुवात करूया. पाहता एक क्षण साजणे, पाहता एक क्षण साजणे, बघुनी हसणे अन हसुनी लाजणे. पाहता एक क्षण साजणे, बघुनी हसणे अन हसुनी लाजणे. लाली पसरे ही खोल गालावरी, लाली पसरे ही खोल गालावरी, क्षणात सुचले हे Prem Kavya माझ्या मनी. सोनेरी किरणासम पुष्प अंतरी फुलले, सोनेरी किरणासम पुष्प अंतरी फुलले, बंद कोशातून फुलपाखरू उडले. घेऊन ही उंच भरारी तुझ्याच बाहूत दडून बसले, घेऊन ही उंच भरारी तुझ्याच बाहूत दडून बसले. ना नजरेस नाही ध्यानी, ना नजरेस नाही ध्यानी, क्षणात सुचले हे Prem Kavya माझ्या मनी, क्षणात सुचले हे Prem Kavya माझ्या मनी. ना ओढ यौवनाची ना भान जगाचे, ना ओढ यौवनाची ना भान जगाचे, नयनी दाटले हे धुके तुझियाच प्रीतीचे. निर्मळ मन हे परिसापरी अलगद बागडे वाऱ्यावरी, निर्मळ मन हे परिसापरी अलगद बागडे वाऱ्यावरी, नित्य आठवे क्षणोक्षणी, नित्य आठवे क्षणोक्षणी, क्षणात सुचले हे, क्षणात सुचले हे Prem Kavya माझ्या मनी, क्षणात सुचले हे Prem Kavya माझ्या मनी.
सर्वप्रथम मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की पूजा सुशील जाधव यांना मनापासून धन्यवाद. आपल्याच कवितेच्या टायटलप्रमाणे हेही शीर्षक देखील आहे आणि कविता अप्रतिम आहे, मला आवडलेली आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या Prem Kavya परिवारामध्ये सामील व्हा. तर भेटूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये.